एकच एकर रान आहे तुमचं, बरोबर?
हो.
एक एकर जास्त आहे, जास्त कमी जास्त काय?
कमी जास्त 7 गुंठे आहे बहुतेक.
8 गुंठे. ठीक आहे, चला. ते तेवढ्याच चालते, तेवढंच काही एवढं नाही.
सातच गुंठे असतात. 8 गुंठे, एक गुंठा गेला आमच्या त्या छेडात गेला एक गुंठा.
आणि मग दोन एकर मध्ये खर्च किती केला तुम्ही गेल्या वर्षी?
अहो, नाही करता 40-50 हजार असेल ते.
40 आणि 50, 90,000 झाला की.
हो, झाला असेल बाबा, काय असेल नाही की त्या यासाठी औषध सोडली घ्या.
<laughs> हा, मग किती झाली तुम्हाला गेल्या वर्षी?
12 12 28 गुंठा.
28 क्विंटल झाली.
हो.
हा, या वर्षी एकच एकर आहे का आता हळद?
इतकंच बारा हे काय हे तर एवढं.
एवढंच ठेवलंय का? हे किती निघाल आता याच्यात तरी? 40च्या पुढं?
अंदाज आम्हाला तिच्यावरच होईल काय नाही काय.
30च्या पुढं.
मग ते वरचं दिलं देवाचं समजा, ते काही असो.
हे वरचं वर जे दिले ते आम्हाला द्या.
हो, काय करू बघितलं तर तुमचं तर या औषधी म्हणल्यावर.
<laughs> आहेत हे जगताप सर आहेत, टेकाळे सर आहेत, मी आम्हाला द्या वरचे.
हो, नाही ओळख नाही ते माल.
तेच तुम्ही घ्या, बाकीचं आम्हाला द्या, जमन ना?
हो, काय करू.
<laughs> म्हणजे पानाहून लक्षात येते ना, कशी पानं होते त्याच्यावर.
नाही नाही, चांगली होती या प्लाट. हळद आमची, हळद म्हणजे या.
जसं आता काढणं चालू आहे का,
हां,
हम्म
ते दुकानदार आहे तर एवढा खर्च केलेला आहे त्याने.
हो.
हम्म दुकानदार येते.
हा नाही, हे नाही, ते आपल्या तिकडे काढणं चालू आहे
दुसरे.
हां.
शेजारीच आहे, म्हणजे एक वावर ओलांडून.
हो, ती मस्त निघाली हळद.
हम्म.
कायची वस्तू निघाली, 6-7 तासात आपली एक टाली भरली फुल.
असं का? नाही गेली.
हा, त्याची आणखी भरलीच नाही.
नाही, ती हळद लई कोमात गेली म्हणजे ती कोमातच गेली हळद.
मग कसे म्हणाले,
दुकानदार असून सुद्धा खर्च करून सुद्धा कोमात गेली.
हो हो हो, कोमात हो लय.
लय खर्च आहे त्याचा लय.
तरी अंदाज किती खर्च केला असेल?
त्याचा लय खर्च आहे बाबा, त्याचा खर्च लय आहे बाबा.
त्यांना अंदाज जवळपास 40-50 हजार रुपये खर्च
50,000 एका एकरला.
हो, त्याचा खर्च लय, त्याचा लय खर्च आहे.
आणि तुमचा खर्च किती झाला एका एकरला?
मग 18,500.
हो
18,500 एका एकरला.
काय नाही, 1.5 एकरात क्षेत्रात, एवढ्या क्षेत्रात.
म्हणजे काय काय 1.5 एकरामध्ये 18,500 म्हणजे 20,000 धरून आपण
हां,
हो हो.
20,000 धराल का? त्याच्यात काय काय होतं
त्याच्यात काही ना, फक्त MULTIPLIER आणि सुरुवातीला एक DAPचं पोतं आणि 10-26-26-1 दोन पोते सुरुवातीपासूनच बस शेवट सगळं.
सुरुवातीलाच फक्त, आणि नंतर सगळं MULTIPLIER.
म्हणजे तिथं फवारणीमध्ये आपलं हे 2 वेळेस प्लास्टर आणि कवच मॅक्स, दुसरं काही सोडलं नाही.
फवारणीमध्ये काय,
MULTIPLIER
म्हणजे सगळं ऑर्गॅनिकच केलंय, फक्त सुरुवातीला रासायनिक टाकलंय.
सगळं ऑर्गॅनिक रासायनिक. आणि त्याच्यात नारायण अस्त्र होते 2-3 बॉटल, ती मधात जमिनीमधून सोडून दिली.
बरं, मला सांगा तुम्ही आता तुमचं वय जास्त आहे, तुम्ही हळद किती किती वर्षापासून करता एक अंदाजे?
लय वर्षापासून झाले सगळे,
तरी 20-25
नाही, जास्त झाले
जास्त झाले सगळे.
35 वर्ष झाले. बरं ठीक,
12 वर्षापासून मीच करतो.
हो, 30 वर्ष झाले हो.
30 वर्ष झाले, ठीक आहे. 30 वर्षापासून ह्या वर्षी तुम्हाला काय फरक वाटतंय का MULTIPLIER वापरल्यावर?
नाही, यावर्षी हळद चांगली राव आमची माता. आणि ती वापरले बी आम्ही समजा ते म्हणजे 10 किलो पाहिजे म्हणे.
हे मला मला सांगा, ज्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला
हो, मग 10 किलोच घेतलं, घेतलं का नाही? मग 10 किलोच घेतलं.
बरं बरं.
म्हणलं यांना पाहूच द्या म्हणलं गड्याला.
<laughs> मग
जसं की
आज झालं ते आज झालं ते.
मला सांगा ना, तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला जेव्हा हळदी हळद करू लागलात त्यावेळेस किती व्हायची हळद एकरी?
हो हो, एकरी आम्हाला व्हायची 30 क्विंटल तर एकदा झालं नाही राव. 25, 26, 20, अशा अशा झाले बरं का.
म्हणजे 25च्या वरी कधी गेलाच नाहीत.
हो, 25च्या वर आणि 30च्या वर कवा नाही.
म्हणजे 30 वर्षामध्ये 25च्या वर कधी गेला नाही.
हो, 25 30च्या वर हो नाहीच.
मग हे पहिल्या वर्ष आहे का नाही तुमचं?
हां हां, हे पहिल्या वर्ष आहे, चांगलं चांगलं आहे.
30च्या वरी जाईल, 30च्या वरी जाईल.
मग काय होतं, हो जाईल वाटतं.
आणि खर्च किती करत होतात पहिले?
नाही खर्च मग ते खर्च मग करता येत नाही, जे कळायला ते करणार.
ते ती करते बरोबर आहे, म्हणून तर विचार किती सर
हो, ते काय
खर्च
तरी.
ते आम्ही काय तेवढं आम्हाला खर्च काय मांडत नाही आम्ही.
आमच्या गावात चालू हेच नाही. जसं याने 10,000 केला का.
सांगा.
सर,
हां हां.
नाही खर्च खूप करतात बा.
ऐकायला का?
तरी
आमच्या गावात कसं आहे,
हां, होत असेल बाबा.
40,000च्या वरी,
हो, जसं तुम्ही 10 पोते टाकले, माझ्याजवळ काय कमी नाही, मी पण 10 12 टाकले
40,000च्या वर आहे. 10चे 12 पोता.
की यानं पुन्हा एक उदा वाढवून याने शेजारी इतकं टाकलं का.
असं आहे. <laughs>
तुम्ही 10 टाकले की मी 12 टाकणार,
<laughs> असं
12 टाकले असं
मी 12
होतं.
आहे.
टाकले की हे म्हणणार मी 15 टाकणार.
शेवटी मग ते शेवटी किती झिरो शेवटी
खर्चाचं काय सांगता येत नाही.
कितीही होऊ द्या, मी खर्च म्हणण्यापेक्षा रासायनिक खत हे आपण काय केलं पाहिजे, कमी झाला पाहिजे.
काय होते ते बेरीजच नाही.
आता तुमच्या एवढ्या वर्षाच्या अनुभवामध्ये फक्त 20,000 रुपये खर्च झाला आहे, बरोबर आहे? आणि ते पण 1.5 एकर मध्ये.
1.5 एकर क्षेत्रात
किती कमी काय झाला बरं एक अंदाजे खर्च?
दीड 70 नाही हो, हो 80 पेक्षा कमी जास्त, 50%च म्हणा तुमचे काय हरकत नाही.
70-80%, 80% आपण म्हणतोच, आपण म्हणतोच
कारण की जसं मी पहिले 60-70 हजार रुपये खर्च करायचो, 50-60 हजार मोकळे व्हायचे.
एकरी. आणि आता किती व्हायला मग?
आता समजा 20,000 रुपये.
अहो 60,000 रुपये म्हटल्यावर तुम्ही विचार करा ना, हे 1.5 एकर आहे आणि तुम्ही एकरी 60,000 रुपये म्हणताय, बरोबर आहे?
हो ना मग एकरी 60,000 आहे.
मग 80% झाला ना खर्च कमी. आपण म्हणतोच 80% खर्च कमी करायचा आणि उत्पन्न वाढवून घ्यायचं.
80% खर्च.
हां.
मला तुम्हाला पहिल्या वर्षी नाही मिळालं, पण त्याच्या पुढच्या वर्षी आणखीन तुम्हाला उत्पन्न वाढवून मिळणार. 3 पट उत्पन्न सहज निर्माण होतं. आणि तुम्ही रेग्युलर जर वापरलं तर बरं का बाबा, आहे का नाही?
हो, बरोबर. हं.
आता रासायनिक खताची सवय लागली, रासायनिक खत सोडू नका, बंद करू नका सगळा, थोडा थोडा वापरा, जास्त वापरू नका.
हो हो ना, हो ना. हो हो, थोडं थोडं पहिले सवय लागली की जास्त
हा बरोबर. तर आता थोडा थोडा कर्ज करून कमी करून घ्या आणि MULTIPLIER जेवढं जास्त MULTIPLIER वापरता येईल तेवढं वापरा.
हां, ते त्याला त्याला सपोर्ट करायचं हे. हां हां,
तुम्ही बघा जमिनीमध्ये तुम्ही आता फरक दिसते का नाही तुम्हाला? वाटते का नाही काय फरक?
असं काही समजत नाही.
ढेकळं पहिले किती निघायचे आणि आता किती निघते?
हो, हां, ढेकळाच हे फरक आहे ढेकळा.
तर याला ढेकळं का नाही तर त्याच्यात जीवाणूची संख्या वाढली म्हणून ढेकळं नाही तर, नाही तर पहिले किती ढेकळं असायचे.
हो हो, ढेकळून घ्यायचं.
हम्म.